Amravati येथील मनोर मांगल्य कार्यालयाजवळ श्री अजित गानू यांच्या शेत शिवारात 1 नोव्हेंबर ते 3 नोव्हेंबर 2022 असा त्रिदिवसीय राज्यस्तरावर श्री संत गजानन महाराजांच्या भक्तांचा मेळावा संपन्न होत आहे. या संमेलनासंबंधीचे हे चौथे पत्रक आहे. अमरावती बडनेरा शहर, अमरावती शहरालगतचे तालुके, महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व परिसर या विभागातील सद्भक्तांच्या परिवार समूहास सादर करीत आहे. संमेलनाचा कालावधी सकाळी 8 ते दुपारी 1 आणि दुपारी 3 ते रात्री 9 अशा वेळापत्रकात आध्यात्मिक कार्याने सेवाभावी वृत्तीने संपन्न होत आहे. या भक्त संमेलनात श्रोता भक्त वर्गासाठी, जिज्ञासू चिकित्सक भक्त वर्गांसाठी आणि निरपेक्ष निस्वार्थ सेवाभावी भक्त परिवारासाठी खालील वैशिष्ट्यपूर्ण सेवाकार्य असणार आहेत. श्रींच्या भूपाळी, काकड आरती, प्रार्थनेसह सागरसंगीत असणार आहे. तसेच भव्य दिव्य सोहळ्यात मुंबई, पुणे, नाशिक, कोकण, मराठवाडा, खानदेश आणि अमरावतीसह विदर्भातून संमेलनात सेवेसाठी सहभागी होणार आहेत. 15 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर या संपूर्ण कालावधीत संमेलनात सहभागी होण्यासाठी प्रवेश नोंदणी सर्वांसाठीच आवश्यक आहे. शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज संस्थानाप्रमाणे स्वच्छता, स्वयंशिस्त, आपुलकीचे वर्तन आणि सद्भावाने गजानन माऊलींच्या चरणी संपूर्ण संमेलन समर्पित आहे. वैचारिक प्रबोधन, आंतरिक परीक्षण, अंतर्मुख होऊन स्वीकारणीय बाबी यासाठी प्रवचन, प्रबोधन हितगुज होणार आहे. या त्रिदिवसीय संमेलनात परमपूज्य श्री जितेंद्रनाथ महाराज अंजनगाव सुर्जी, ॲडव्होकेट परमपूज्य श्री सचिनदेव महाराज, परमपूज्य श्री सद्गुरुदास महाराज नागपूर, सुनील देशपांडे अकोला, परमपूज्य श्री अभयदादा खेर टाकरखेडा धुळे आदी सत्पुरुष मार्गदर्शन करणार आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, कराड, आळंदी देवाची, तळेगाव दाभाडे, पुणे या व इतरही शहरातून नामवंत मुखोद्गत पारायणकर्ते या संमेलनात सेवा सहभाग देणार आहेत. अत्यंत महत्त्वाचे असे की लोकवर्गणीतून हा भक्तांचा मेळावा आनंदघन आध्यात्मिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अमरावती अंतर्गत आनंदघन निवासी श्रींचे विश्रांतीस्थान राजेलनगर अमरावतीद्वारा आयोजित केला आहे.
आनंदघन आध्यात्मिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या संस्थेद्वारे दिनांक 1, 2 आणि 3 नोव्हेंबर 2022 या 3 दिवसात अमरावती शहरात श्री गजानन महाराजांच्या भक्तांचं राज्यस्तरीय 5वं भक्त संमेलन संपन्न होते आहे. या भक्त संमेलनाचे उद्घाटन परमपूज्य श्री जितेंद्रनाथ महाराज यांच्या हस्ते होणार आहे आणि तीनही दिवसात या भक्त संमेलनाला दिढे मामा, नंतर सुग शेवडे, आणखीन अभयदादा खेर, सद्गुरुदास महाराज यांच्यासारखे सगळे सन्माननीय संत पुरुष उपस्थित राहणार आहेत आणि ते संपूर्ण भक्त संमेलनाला जे उपस्थित असणारे भक्तगण आहेत त्यांना ते संबोधित करणार आहेत. या भक्त संमेलनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून महाराजांचे सर्व भक्त उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रत्येक दिवशी साधारण 5000 असं 3 दिवस मिळून 15,000 भक्त या ठिकाणी उपस्थित राहतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि कालच हे भक्त संमेलन होणार आहे गानुवाडी परिसरातील श्री अजित गानू यांच्या शेतशिवारामध्ये. कालच तिथे त्या कार्यक्रम स्थळाचं भूमिपूजन आपल्या अमरावती महानगरपालिकेचे माजी उपमहापौर श्री डॉक्टर राजेंद्र तायडे आणि सौ कविताताई गानू यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडलं आणि आता कार्यक्रम स्थळाला जी मंडप वगैरे जी तयारी आहे ती कालपासून त्याला सुरुवात झालेली आहे.
हे साधारण आयोजन किती वर्षापासून करताय तुम्ही?
साधारण आयोजन म्हणजे तसं तर चौथं भक्त संमेलन खर्डी येथे झालं होतं 2019मध्ये. त्याच ठिकाणी पाचवं भक्त संमेलन हे अमरावतीला होणार हे जाहीर केलं होतं, पण त्यानंतर कोविडमुळे मध्ये 2 वर्ष आपण काहीच करू शकलो नाही. म्हणून आता हे गेल्या 1 वर्षापासनं आम्ही तारखा वगैरे निश्चित केल्या आणि आता सगळी ती तयारी हळूहळू सुरू होती. पण आता त्या तयारीला आणि सगळ्या नियोजनाला आता वेग आलेला आहे, कारण आता कार्यक्रमाला 15 दिवस बाकी आहेत.
कुठे करणार आहे तुम्ही या कार्यक्रमाचं नियोजन आणि साधारण किती भक्त राहतील याच्यामध्ये?
साधारण भक्त म्हणजे एका दिवशी 5000 भक्त असं 3 दिवस मिळून 15,000 भक्त येतील अशी आमची अपेक्षा आहे.
आणि कुठे आयोजित केलेलं आहे तुम्ही?
आयोजन इथे गानुवाडी परिसरातच आहे. श्री अजित गानू यांचं शेत शिवार आहे, तिथेच मोठा भव्य असा मंडप घालण्यात येणार आहे. त्याची तयारी कालपासून सुरू झाली आहे आणि तिथेच हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
Vidarbha news bureau, Amravati.